छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याचा गजर करणारा छावा सिनेमा महिलांसाठी मोफत दाखवण्याचा निर्णय कौतुकास्पद आहे. सोलापूरच्या महिलांना ऐतिहासिक वारसा आणि प्रेरणादायी कथा अनुभवता यावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख कृष्णा सुरवसे यांनी घेतलेला पुढाकार निश्चितच प्रशंसनीय आहे. हा उपक्रम निश्चितच स्तुत्य आहे. छावा सिनेमाचा सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय असा घोषणा देत शुभांगी ढेरे आणि नरेंद्र ढेरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवगर्जना म्हणाले. छत्रपती संभाजी महाराज यांचा जीवन संघर्ष, त्यांचं शौर्य आणि त्याग नव्या पिढीसमोर आणण्यासाठी अशा उपक्रमांची गरज आहे. महिलांसाठी मोफत शो आयोजित करून ऐतिहासिक प्रेरणा देण्याचा हा प्रयत्न सोलापूरच्या महिलांसाठी एक अनोखी संधी ठरणार आहे. यासोबतच भविष्यातही अशा कार्यक्रमाचं आयोजन करून ऐतिहासिक वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सोलापूर उपशहर प्रमुख कृष्णा सुरवसे यांनी माहिती दिली. यावेळी ओंकार चव्हाण, संभाजी आरमारचे शशिकांत शिंदे, रुपेश साळुंके, संदीप विटकर, प्रवीण वाडेकर, आकाश चव्हाण, बंटी चव्हाण, विनोद पवार, प्राजक्ता कदम, सोनाली कदम, संतोषी शिंदे, अनिता कदम आदी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
संभाजी महाराज की.
गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जगजित, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, राजनीती धुरंधर, प्रौढ पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर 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 हर.